नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत माजी आमदार सुरेश लाड यांचा कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाकडून नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सत्कार. तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांची माहिती. अतिक्रमण हटवल्याने मोहपाड्यात शिवाजी महाराज चौकाने घेतला मोकळा श्वास. कर्जत मार्गावर डोलवली केळवली दरम्यान रस्त्याची दयनीय अवस्था, वाहन चालकांमध्ये तीव्र संताप. कळंबोलीमध्ये राष्ट्रवादीची स्वाभिमान सभा, अध्यक्ष शरद पवार उपस्थित राहणार. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, महिला प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार सुरेश लाड यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, शेकापचे खालापूर तालुका चिटणीस संदीप पाटील, राष्ट्रवादीच्या महिला तालुका अध्यक्षा श्वेता मनवे, जिल्हा सरचिटणीस तानाजी चव्हाण, कर्जतचे माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, विजय हजारे, राजू हजारे, जगदीश ठाकरे, देविदास बडेकर, रामशेठ राणे, बिलाल आढाळ, नंदकुमार लाड, सागर शेळके, समीर देशमुख, सुनील सुखदरे, राकेश जाधव यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून भाजपमध्ये प्रवेश केला.
कर्जत तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे नेते सन्माननीय सुरेश लाडसाहेब यांनी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मी माननीय सुरेशभाऊ लाड साहेबांचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आनंदित आहोत की एक अतिशय मोठी अशी ताकद रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी जी आज देशभरामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणानं उभी राहते आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा सबका साथ सबका विकास हे सूत्र खऱ्या अर्थानं अवलंबायचं असेल तर जनसामान्यांपर्यंत केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं ही पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि मला आनंद आहे की ज्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तीन तीन वेळा प्रतिनिधित्व कर्जत मतदारसंघाचं केलेलं आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या गावागावांमध्ये सुरेश लाड साहेबांच्या विषयी एक मोठं आकर्षण आहे. सुरेश भाऊ आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व खंदे सहकारी हे सारे मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्वसामान्य जनतेला त्यांना अभिप्रेत असलेला विकास करून देण्यासाठी हे निश्चितपणानं एक मोठी ताकद लावतील. त्यांच्याबरोबरनं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी नेते हे निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि त्यांच्यामुळे या भा-, रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही आता एक नंबरची पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुका अतिशय ताकदीनं लढवण्याच्या दृष्टिकोनातून ही आज मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. पुन्हा एकदा लाडसाहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून माजी आमदार सुरेश लाड यांचा पक्षप्रवेश झाला. रायगड जिल्ह्यातून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस सतीश धारप, जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव भोईर, सरचिटणीस दीपक बहेरे, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, नितीन कांदळगावकर, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, किरण ठाकरे, सुनील गोगटे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Nagpur. Khalapur तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विजयी झालेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते खालापुरात येणार असून सर्व विजयी सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता हायवे लॉन्स बागेश्री हॉटेल शेजारी या सत्कार समारंभाचे आयोजन केले असल्याची माहिती तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
ला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मेळावा, तालुक्याचा मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा संपूर्ण तालुक्याचा आहे. मग त्याच्यामध्ये आता कुठला मतदारसंघ असा काही विषय नाही आहे. संपूर्ण खालापूर तालुका, खोपोली शहर, खालापूर शहर असा मिळून हा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आनंद गीते साहेब, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि नितीन बामगुडे पाटील उपनेते शिवसेना हे दोन प्रमुख मार्गदर्शक आहेत. आणि त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते सगळे उपस्थित राहणार आहेत. त्या दिवशी आम्ही सन्मान म्हणून ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि सरपंच यांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. आणि ज्येष्ठ शिव शिवसैनिकांना तालुक्याच्या वतीनं पहिल्यांदा असं पत्र गेलं आहे की तुम्ही या निम त्यांना निमंत्रण म्हणून खास पत्र पाठवलं की त्यांनी कार्यक्रमाला यावं म्हणून.
यावेळी संपर्क प्रमुख उमेश गावंड, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खाडेकर, शिवसेना उपतालुका हुसेन खान, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, प्रवक्ते विलास चाळके, उपशहर प्रमुख तौफिक खान, विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण, प्रणाल लाले, उत्तम भोईर, युवती सेना अधिकारी अदिती पवार, छाया सावंत आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Rasayani Patalganga परिसराची मुख्य बाजारपेठ असलेल्या मोहपाडा शहरातील शिवाजी महाराज चौकात विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाभोवती आणि मोहपाडा शिवसेना शाखेसमोरचा परिसर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. हे अतिक्रमण हटवण्यात आल्याने या चौकाने मोकळा श्वास घेतला आहे. शिवसैनिक आणि शिवभक्तांनी शिवाजी महाराज चौकातील विक्रेत्यांचे अतिक्रमण हटलेच पाहिजे अशी ठोस भूमिका घेऊन हातगाडी चालक, टपरी आणि खाटांवरून व्यवसाय करणाऱ्यांना शिवसेना शाखेत बोलावून बैठक घेतली. यावेळी शिवसैनिक, शिवभक्त आणि नवनिर्वाचित शिवसेना सदस्य उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. Palasdari मार्गे कर्जत रस्त्याची काही ठिकाणी दयनीय अवस्था झाल्याने वाहन चालक आणि प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. डोलवली केळवली दरम्यान वर्णे गावाजवळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्याने या रस्त्यावरून प्रवास करताना अपघात होत असून संबंधित खात्याचे रस्त्याकडे दुर्लक्ष असल्याने वाहन चालकांमध्ये तीव्र संताप आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून खोपोली पळसदरी मार्गे कर्जत रस्त्याची निर्मिती केली. या रस्त्यामुळे खोपोली कर्जत मुख्य महामार्गाशी जोडले गेले. डोलवली आणि केळवली दरम्यान तसेच वर्णे गावाजवळ रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने येथील खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत. लहान मोठे अपघात होत असल्याने हा रस्ता धोक्याची घंटा देत असून वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. कळंबोलीत शरद पवार गटाच्या कार्यकर्ता स्वाभिमान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली न्यू इंग्लिश स्कूल मैदानात घेण्यात येणार असून या स्वाभिमान मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीच्या काळात फायदा होणार असल्याचे कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. मिठाप्रमाणे जागणारे कार्यकर्ते शरद पवार गटाचे आहेत असा संदेश दोनशे किलो मिठाच्या माध्यमातून आकर्षक रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आला.
आज शरद पवार साहेब कलंबोली येथे संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत. घड्याळ तेच, वेळ तेच, मालक पण तेच हा आम्ही नारा दिलाय. पनवेलमधील बऱ्याचशा नागरी सुविधांवर, विशेषतः शेतकऱ्यांच्या नैना प्रकल्पाच्या विषयी साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.